जे राजकीय विरोधक तुमचे जे म्हणता आहेत की नारायण राणे साहेबांची इच्छा होती जिल्ह्यात युती व्हावी, रत्नागिरीत युती होते पण सिंधुदुर्गात का युती होऊ शकली नाही? विरोधक असंही म्हणता आहेत की राणे साहेबांचा शब्द मानला गेला नाही.
राणे साहेबांची इच्छा ही होती की शहर विकास आघाडी होऊ नये, कणकवली शहर विकास आघाडी होऊ नये, शिंदे साहेबांनी उद्धवजींबरोबर जाऊ नये, ही विधान त्याच राणे साहेबांचं होतं. शेवटी राणे साहेबांना हे प्रगल्भ नेते आहेत, त्यांना युत्या आघाड्या राज्याचे मुख्यमंत्री राहिलेले आहेत, त्यांना राज्य कसं चालवायचं, कशा युत्या आघाड्या होत्या हे त्यांनी आयुष्यभर अतिशय बारकाईने पाहिलेलं आहे. आणि म्हणून प्रस्ताव आले गेले, टेबलावर काय झालं नेमकं ह्याची अतिशय उत्तम संवाद रवी चव्हाण साहेब आणि राणे साहेबांचा आहे, अतिशय उत्तम संवाद फडणवीस साहेब आणि राणे साहेबांचा आहे. आणि म्हणून त्या लोकांना माहिती आहे ना काय विषय आहे, त्यांना माहिती आहे ना युती काय परिस्थिती कशी आहे, कशी होत नाही, काय मागण्या केल्या, सगळ्या टेबलावर माहिती आहे. आता आपल्याला सांगितलं फक्त चुकीचं चित्र दिलं जातं, आम्ही सगळंच द्यायला तयार होतो. अहो नगराध्यक्षपद मागत होते भाजपकडून, भाजपच्या हक्काचं नगराध्यक्षपद मागत होते. आम्ही बोललो का त्याबद्दल? मी गप्प होतो ना एवढा वेळ, आम्ही नाही बोललो, कारण का आम्हाला माहिती आहे विकासावर बोलण्यासाठी काहीच नाही ना. 2019 पासून मल्टी स्पेशलिस्टची जागा देण्याची क्लिअर झालेली, जागा विगा सगळी निश्चित झाली, तरी पण केसरकरांना का जमलं नाही ते संपवण्याचं, म्हणजे ती जागा मिळवून देण्याची? का अजूनपर्यंत आरोग्याची व्यवस्थाबद्दल सावंतवाडी आणि वेंगुर्ल्याचे लोक आजही बोंब का मारतायत? आपण आमदार आहात ना, आपण मंत्री झालेला आहात ना, उत्तर द्या ना जनतेला. आरोग्याची व्यवस्थेबद्दल का केलं नाही? काय डॉक्टर का दिले नाही तिथे? का लोकांना आरोग्यासाठी आज बांबोली म्हणून गोव्याला जायला लागतंय? सांगा, उत्तर द्या. म्हणून माझं असं म्हणणं आहे, ह्याच्यामध्ये उगाच राजकारण कोणी करू नये. आमच्या रवी चव्हाण साहेबांवर कोणीही आरोप अशा पद्धतीने करू नये. चव्हाण साहेबांनी आदरणीय राणे साहेबांसाठी लोकसभेच्या निवडणुकीमध्ये काय केलं हे आम्हाला चांगलं माहिती आहे.
ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला sindhudurg digital news channel. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.